इगतपुरी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत दोन गटांमध्ये मारामारीची इन्फॉर्मेशन मिळाल्यानंतर तिथे पोलीस फोर्स पाठवण्यात आला होता. त्याच्यामध्ये जी प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे त्याच्यात जो एक गट आहे तो नांदगाव या गावी जाऊन काल काहीतरी त्यांची भांडणं झाली होती. त्या आधारावर आज पुन्हा त्या गटांमध्ये मारामारी झाली होती इगतपुरी शहरामध्ये. त्यामध्ये इंजर्डी लोकं आहेत काही, एक दोघं ते सिरियसली इंजर्ड पण आहेत. याच्यामध्ये पोलीस जे आहे पोलिसांनी येऊन त्वरित कारवाई करून आता आरोपी जे आहेत ते ताब्यात घेण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे. इगतपुरीमध्ये सध्या शांतता आहे. आपल्या नॉर्मली कसं आहे, प्रायव्हेट घरांचे जे CCTV footage असतील किंवा कमर्शियल एस्टॅब्लिशमेंट्स आहेत तिथे काही CCTV footage असतील तर ते कृपया इन्व्हेस्टिगेशनमध्ये आम्हाला मदत करावी. प्राथमिकदृष्ट्या असं दिसतं की या दोन्ही गटांमध्ये पूर्व वैमनस्य होतं, त्याच्यातूनच हा प्रकार झाल्याचं थोडं समोर येत आहे. याच्यामध्ये गटांवर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स पण पूर्वी घेण्यात आल्या होत्या, 1-3 बॉन्ड्स पण त्यांच्याकडून घेण्यात आले होते आणि एका गटावर तर MCCची कारवाई सध्या चालू आहे.